नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dipali Suryavanshi तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अतिशय छानशी कविता, जिचे नाव आहे डराव डराव. ही कविता बेडकासाठीची आहे. चला तर मग या कवितेला सुरुवात करूया. ऐका, वाचा. डराव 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 डराव, का ओरडता उगाच राव, पत्ता तुमचा नव्हता काल, कुठून आला सांगा नाव. डराव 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 डराव, धो धो पाऊस पडला फार, तुडुंब भरला पहा तलाव, सुरू झाली आमची नाव, आणिक तुमची डराव डराव. डराव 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 डराव, का ओरडता उगाच राव, बटबटीत डोळ्यांचे ध्यान, विचित्र तुमचे दिसते राव, सांगा तुमच्या मनात काय, ही घ्या छत्री ही घ्या नाव, जा गाठा जा आपुला गाव, आणि थांबवा डराव डराव. डराव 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 डराव, का ओरडता उगाच राव, पत्ता तुमचा नव्हता काल, कोठून आला सांगा नाव. डराव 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 डराव. कवी आहेत ग ह पाटील. या कवितेची चाल जर का तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.